मणेराजुरी योगेवाडी औद्योगिक क्षेत्र. हो मित्रांनो, बरोबर ऐकताय तुम्ही. प्रस्तावित पुणे बेंगलोर मार्गिकेलगत गव्हाण बोरगावच्या पश्चिमेस तसेच प्रस्तावित शक्तीपीठ म्हणजेच नागपूर गोवा एक्सप्रेसवे मार्गिकेच्या दक्षिणेस मणेराजुरी आणि योगेवाडी परिसरामध्ये औद्योगिक क्षेत्रास मंजुरी मिळालेली असून पुढील कारवाई प्रगतीपथावर आहे. सविस्तर वृत्त. सांगली तासगाव तालुक्यातील योगेवाडी मणेराजुरी एम I D सीला अठरा कोटींचा निधी, रस्ते आणि पाणी योजनेचा समावेश, लवकरच कामाला सुरुवात. खाली आराखडा दिलेला आहे, असा असणार औद्योगिक वसाहतीचा आराखडा. माजी गृहमंत्री आर आर आबा यांचे स्वप्न असलेल्या योगेवाडी मणेराजुरी एम I D सीसाठी बिगर शेती वाटपाच्या शून्य पॉईंट शेहेचाळीस एकोणसाठ दशलक्ष घनमीटर पाण्याची मंजुरी जुलै महिन्यात मिळाली. शुक्रवारी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एम I D C उभारणीसाठी सुमारे अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. निधीतून एम I D सीमध्ये पायाभूत सुविधांचा विकास करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच कामांना सुरुवात होणार. एकोणीसशे सत्त्याण्णव साली आमदार पतंगराव कदम आणि आर आर आबा यांच्या प्रयत्नातून अलकुड मणेराजुरी एम I D सीला मंजुरी मिळाली होती. तासगाव काल तालुक्यातील योगेवाडी, गव्हाण, मणेराजुरी तर कवठे महांकाळ तालुक्यातील अलकुड, यम, हरोळी, बोरगाव आणि मळणगाव अशा सात गावातील एक हजार चारशे पंच्याण्णव हेक्टर क्षेत्रावर सदर एम I D C प्रस्तावित होती. अकरा वर्षांनंतर दोन हजार आठला एम I D C उभारणी प्रक्रियेला वेग आला. भूसंपादनाची प्रक्रिया सुरू होण्याच्या मार्गावर होती. अचानक एम I D C विरोधात अपप्रचाराचे एक वादळ आले. बागायती जाणार, शेतीचे पाणी एम I D सीला देणार अशा अपप्रचाराचे पेव फुटले. बहुतांश गावांनी विशेष ग्रामसभा घेऊन एम I D सीला विरोध केला. त्यामुळे आर आर आबा यांनी भूसंपादनाचे काम थांबवण्याचे आदेश दिले होते. दोन हजार चौदा साली राज्यात महायुतीचे सरकार आले. दोन हजार पंधरा साली आर आर पाटील यांच्या निधनानंतर एमआयडीसी रद्द होण्याच्या मार्गावर होती. परंतु आमदार सुमनताई आणि रोहित दादा यांनी आशा सोडलेली नव्हती. विरोध असलेली गावे वगळून मिनी एमआयडीसी उभी करण्यासाठी निर्णय घ्यावा, अशी मागणी त्यांनी तत्कालीन उद्योग राज्यमंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली होती. एमआयडीसी उभी करण्यासाठी तातडीने सर्व्हे करा आणि अहवाल पाठवा, असे आदेश उद्योग राज्यमंत्री आदिती तटकरे यांनी प्रादेशिक अधिकाऱ्यांना दिले होते. तसा अहवाल पाठवण्यात आला. एमआयडीसीने अहवाल राज्य सरकारला पाठवल्यानंतर शिंदे फडणवीस यांच्या सरकारकडे पाठपुरावा करण्यात आला. अविरत प्रयत्नांमुळे सदरच्या योगेवाडी मणेराजुरी एमआयडीसीला टेंभू उपसा सिंचन योजनेचे बिगर शेती वाटपाचे पॉईंट चार सहा पाच नऊ दशलक्ष घनमीटर पाणी देण्याची मागणी एकोणीस जुलै रोजी जलसंपदा विभागाने मुख्य अभियंता हनुमंत गुणाले यांनी मंजूर केली आहे. त्यानुसारच योगेवाडी मणेराजुरी या औद्योगिक क्षेत्रात पाणीपुरवठा करणारे टेंभू उपसा सिंचन योजनेतून पिण्यासाठी शून्य पॉईंट शून्य नऊ तीन दोन दशलक्ष घनमीटर व औद्योगिकीकरणासाठी शून्य पॉईंट तीन सात दोन सात दशलक्ष घनमीटर असे एकूण शून्य पॉईंट चार सहा पाच नऊ दशलक्ष घनमीटर बिगर सिंचन पाणी आरक्षण मंजूर करण्यात आले. लवकरच भूखंड वाटप. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाच्या तीनशे त्र्याण्णवाव्या बैठकीमध्ये ठराव क्रमांक चौसष्ट एकावन्न अन्वये योगेवाडी मणेराजुरी मिनी एमआयडीसीच्या औद्योगिक क्षेत्रातील भूखंड वाटपाचा दर निश्चित करण्यात आला आहे. भूखंड वाटप करताना औद्योगिक दर, निवासी दर आणि व्यापारी दर या तीन प्रकारांमध्ये भूखंडाचे दर निश्चित केलेले आहेत. पायाभूत सुविधांचा विकास झाल्यानंतर एमआयडीसीमधील भूखंडाचे वाटप केले जाणार आहे. रस्ते, वीज आणि पाणी योजना पूर्ण करणार. आता योगेवाडी गावाच्या हद्दीतील सदोतीस हेक्टर तर मणेराजुरी गावाच्या हद्दीतील एकोणसाठ हेक्टर एकोणसत्तर हेक्टर अशी जमीन एमआयडीसीच्या ताब्यात आहे. सुरुवातीस योगेवाडी गावाच्या हद्दीतील सदोतीस हेक्टर जागेवर उद्योग उभारणी होईल. आता मंजूर झालेल्या अठरा कोटी रुपये निधीतून योगेवाडी हद्दीतील सदोतीस हेक्टर क्षेत्रामध्ये रस्ते बांधण्यात येणार आहे. सदर भागामध्ये वीज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मणेराजुरी पाणी साठवण तलावातून एमआयडीसीपर्यंत पाणी पुरवठा पाणी योजना करण्यात येणार आहे.
योगेवाडीच्या उत्तर भागात ईशान्येला ह्या टापूजवळ गव्हाण आणि वज्रचौंडेच्या पश्चिमेला इकडून प्रस्तावित पुणे बेंगलोर आणि असा शक्तीपीठ पुढं सरसावत आहे. ही योगेवाडी, हा चौफुला कुणाचा? तर प्रस्तावित पुणे बेंगलोर आणि शक्तीपीठ ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेचा. योगेवाडीतील सदोतीस हेक्टर आणि मणेराजुरीतील एकोणसत्तर हेक्टर. एकोणसत्तर आणि सदोतीस किती झाले? एकशे सहा हेक्टरमध्ये बघून घ्या शक्तीपीठचं मार्किंग कुठं आहे.